हाय मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. ही बघा चिल्लर पार्टी आपल्या सोबत आलेली आहे. नव्याचे सर्व मैत्रिणी आहेत दोघीजणी, एक रिद्धी आहे आणि नेहा आहे. तर आज आपण मित्रांनो बोट पकडण्यासाठी चाललेलो आहोत. त्यांना घेऊन चाललेलो, ते ऐकत नाही, त्याबद्दल आम्हाला पण काका घेऊन चला. तर आज बोटं पकडण्यासाठी आपण जाणार आहोत. बघ मित्रांनो, बघा आता किती बोटं मिळतील ती आपण बाटलीच्या साहाय्याने बोटं पकडणार आहोत. हे बघा याच्यात बाटली आहे आणि हे पीठ आहे. ही बाटली तुम्हाला दिसत आहे आणि पिशवीमध्ये पीठ आणलेलं आहे. तर आज किती बोटं मिळतात ते तुम्हाला दाखवतो. तर चला जास्त वेळ तुमचा घेत नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओला असे सपोर्ट करत राहा.
स्वीटीला दाखवा, स्वीटीला, स्वीटीला
तर हे बघा चिल्लर पार्टी आमची स्वीटीसुद्धा आलेली आहे. स्वीटी कुठे आहे बघा, ही बघा ही आमची स्वीटी आहे. ही सोबत आता नवीन मेंबर आहे, सोबत येते ते आमच्या. तर चला जाऊया. ही आमची नदी, ह्या साईडला नदी आहे, तुम्हाला दाखवते बघा. ही पूर्ण टिवराची झाड आहे, त्या त्या साईडला नदी आहे, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. ही बघा आमची स्वीटी. तर हाय मुलींनी, आपण कुठं चाललेत? तर आज आपण बोटं कशाने पकडणार आहात? अरे बघा मित्रांनो, बाटलीने आज बोटं पकडणार आहेत. तर चला आपण जाऊया बोटं पकडायला. हाय. तर मित्रांनो आपण आता बोटानं आलेलो आहे. त्यासाठी बघा पहिले बॉटल आहे, त्याच्यामध्ये आपण हा एक दगड टाकायचा असा आणि पहिले पाणी घ्यायचं. हा बघा यात पाणी घ्यायचा. हा बघा हा पाणी घ्यायचा. आणि मित्रांनो हा बघा मैदा आणलेला आहे मी. हा बघा हा मैदा थोडा प्रमाणात, हा एवढा एवढा मैदा घ्यायचा आणि हा मैदा टाकायचा याच्यात, मी व्यवस्थित मिक्स करायचा. हा बघा. आणि मित्रांनो ह्या अशी पाण्यात उडवायची बॉटल, मी उडवून दाखवतो बघा कशी. आणि थोडा वेळ थांबायचा. तर आता ही बोईट बघूया येतोय का ह्याच्यात. तर तिथे बोटं असतील ते येतीलच. आला मला तर बघूया. बघा मित्रांनो, बघा लगेच पटकन बोईट आला. बघा या आज बोईट खूपच आहेत मित्रांनो. हे बघा लगेच बोईट आलेला आहे. पिशवीत टाकलेला आहे बघा, भिजवतोय तो. पिशवीत बोईट आपली जमली नाही मित्रांनो. आता पटापट बोईट येतील, तर आपण पटापट पीठ टाकूया. मैदा थोडा टाकायचा, गव्हाचा पीठ सुद्धा आणलेला आहे, कारण कधी कधी संपतो. बोटं जर भरपूर असतील तर पुरत नाही तो. मोठी मोठी सुद्धा बोटं येतील. छोटी बोटांची सुरुवात झालेली आहे.
चार पाच पाच जणी.
हा बघा मित्रांनो, हा बघा एक कसला बोईट आलेला आहे मित्रांनो, एक नंबर बोईट आहे. दाखवतो.
हा बघा मित्रांनो बोईट बघा, हा बघा बोईट मित्रांनो, पहिलाच आपल्याला बोईट आलेला आहे मित्रांनो. आता सुरुवात आहे मित्रांनो. हा बघा बोईट, हा बघा पहिलाच बोईट बघा, साईज बघा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, आता बोईट लागतील आपल्याला. तांदळाचा सुद्धा आणि मक्याचा, आणि पीठ आणलेलं नाही आपण, पण आज आपण तांदळाचा पीठ आणि मित्रांनो आहे मैदा. चला टाकूया बोतल.
अनुजचे पप्पा.
छोटा आहे. अरे बा, हा बघा मित्रांनो, अरे वा, ही बघा साईज बघा कसा बोईट आहे याच्यात बाटलीमध्ये येते. हा बघा मित्रांनो, तुम्हाला दिसते बघा किती मोठा बोईट आहे. पिशवी घे, हे बघा पिशवीत आपण बोट टाकायचे आहेत. लागला.
तिने तशी पण व्हिडिओ घेतली. अनुजच्या पप्पांना वाटते पण नाही लागत. अनुजचे पप्पा, अनुजचे पप्पा.
अरे वा वा, या बघा मित्रांनो बोईट, या आज बोईटच बोईट आहेत मित्रांनो. या काकी काय आपण हे बघा ह्याच्यात टाकूया पिशवीमध्ये. टाकलेलं मित्रांनो, आज भरपूर मिळणार आहे आपल्याला. आणि आमच्या सोबत बघा कोण आलेले आहेत, नव्याचे मैत्रिणी आलेले आहेत दोघे.
हाय हाय
बोईटच बोईट आज आहेत. नव्याच्या मैत्रिणीचा लक आहे, नव्या पण आहे ती बघा, कॅमेरामॅन आज नव्या आहे. तो पुन्हा बोटल उडून बघूया, तर कधी कधी येत नाही. हा बघा मित्रांनो पुन्हा एकदा आलेला आहे बोईट. बघा बोईटाची साईज बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा कसा उडतोय बघा. हा बघा मित्रांनो बोईट. ही बघा आपल्याला बोईट बघा किती मिळाली त्याच्यामध्ये, एक आतमध्ये पिशवीमध्ये पण दाखवतो. चला पुन्हा एकदा बॉटल टाकूया आपण. पाणी मित्रांनो फुल बॉटल नाही भरायची, थोडी कमी ठेवायचं पाणी. आणि हा पीठ टाकून घ्यायचं. मैदा आहे, मैद्याला चांगले येतात बोट मित्रांनो. मैदा भरपूर प्रमाणात टाकायचा, एक चम्मच फुल टाकायचा. आणि ही बाटली अशी अरे बघा मित्रांनो गेलं, परत घेऊया आपण पुन्हा एकदा आपण टाकूया मैदा. पुन्हा एकदा आपण उडवूया पाण्यामध्ये.
हाय.
तिला बघा सोड आण, एवढी तर राहील सुट्टी.
हाय. नको.
पुढे जाणार आहे ना,
जाईल पाण्यात. पाण्यात कशी काय ती वरती ये परत भितरून.
पाण्यात नाही जाणार.
तिला
हा बघा, हा बघा, छोटा बोट आहे मित्रांनो, एकदम एकदम पण छोटा नाही, बरा आहे.
हा बस.
पुन्हा आपण टाकूया. आज बोट मित्रांनो भरपूरच आहेत, मला वाटते भेटतात.
झाले सहा सात आठ नऊ दहा.
बघा पटापट पटापट बोट येतात. तुम्हाला पीठ टाकते नेहा. बघा, आम्ही माणसं सुद्धा सोबत आणलेली आहे पीठ वगैरे टाकायसाठी. आम्हाला माहित नव्हतं आज बोटं मिळतील, पण आज बोटच मस्तच मिळतात.
या वारला यायला पाहिजे. आज वार काय? मंगळवार.
बोटं मला वाटतं तर भरपूर आलीत मित्रांनो.
शनिवारी आणि शनिवारी शनिवारी. टेन्शन सांगू भरती वाटल्यावर पण आहे. काही घंटा भेटणार आहे.
अरे हा बघा मोठा बोट आला मला वाटते. हा बघा, अरे वा वा, हा बघा, बघा बोट किती मोठा आहे बघा, आता पाणी उडवतोय. या दिसते तुम्हाला पाणी उडवताना बोट. जाईल मित्रांनो, उडी मारतो तो. बघा माझा भिजवते तो.
भिजवला रिक्षा त्याची.
या पुन्हा एकदा टाकूया आपण. हा नव्याच्या मैत्रिणी भिजल्यात. बघा नेहाच्या हाताने बोट मला वाटते चांगल्याच येते. आपण तिलाच पीठ टाकायला सांगूया आणि पुन्हा बॉटल उडवूया पाण्यात.
हे तार तोडायला पाहिजे. शिव्या बिव्या नको देऊ हो, पैसे नाही मिळणार, डॉलर नाही.
बघूया आता पुन्हा एकदा नेहाने पीठ टाकलेलं आहे, त्याच्यावरती येतोय काय.
बस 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 बस.
हा बघा आलेला आहे. छोटा आहे, समजला नाही कसा आला तो.
हम्म.
पाणी उडवते बघा कसा.
दहा झाले ना? नऊ दहा दहा झाले. तो पण टाक, गव्हाचा पण टाक. थोडस टाकतो बस. ढवल जोरात.
बघा कशी नेहा पीठ टाकते.
बघ या हाताने येतंय काय? असा नसतो.
बघूया येतोय काय. बोट उडवलेलं आहे आपण बॉटल. मला बोट आलीत आता. बघा बघा आलेलं आहे. ही बघा दाखवते बोट, दिसलं ना दाख. अरे येडी आहे ही. बघा बोट आलेला आहे, एकदम छोटा बोट आहे.
दिसते तुम्हाला? बघा. अरे नव्या अशी काय बघ, पुन्हा टाकली. चल आता बघूया.
हा बघ सांगू आता सांगू तिथं आता आता येल ना पप्पा बोलून दे ना.
आता तिकडेच कॅमेरा ठेवायचा.
इकडं आला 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 आणि इथं आणली बॉटल तर इथंच दाखवायचा.
मी आला बोललो का लगेच तिकडे कॅमेरा मारायचा.
इकडे ठेव करावा छोटा आला.
आला आला आला. हा बघा मित्रांनो, अरे वा वा, पटापट. हा बघा बोईट, या आज बोईटच बोईट आहे. बोट यायला लागली, पटापट पटापट यायला लागली.
दहा अकरा अकरा बारा झाले. कशी काय दहा आणि अकरा आणि हा बारा. हा बारा बारा.
नाही मित्रांनो, काहीतरी खरखरत होता, मैदा टाक फक्त. का जरा.
पोटा जाम फडफडतोय.
बाटली उडवलेली आहे आपण. बाटलीमध्ये बघा, अरे वा, मोठा बोईट आहे बघा, मोठा, मोठी साईज बघा मित्रांनो, कशी मोठी साईज आहे बघा, तुम्हाला दाखवतो.
आला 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 आला. मोठा बोलत आहे एकदम.
ही बघा मित्रांनो, मोठी साईज. आता बोटा सुरुवात झालेली आहे ही साईज यायची. हा बघा बोईट, या बोईटच बोईट आहे बघा, छोटा आहे. बोट भरपूर आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. आमची स्वीटी बघा तिकडे भुकते, ती बोलते मला घेतला नाही, मला इकडेच ठेवलाय. बघा मित्रांनो, बोईटच बोईट, या मोठा बोईट, या हा बघा, एक नंबर साईजचा बोईट आहे. या
नानू बाजूला नानू बाजूला.
बाटली टाकलेली आहे. बघा मित्रांनो, संतोषदा पण आलेला आहे बोलटं पकडण्यासाठी. बघूया त्याला सुद्धा काय मिळतात काय. आला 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 दूध आला. हा बघा, छोटा आहे पण मस्त आहे. आणि आलेला आहे. हा बघा बोई, हा बघा छोटी छोटी पार्टी आलेली आहे, नंतर येईलच मोठा. हा आता सरळ एकदम. आणि हा कशी आमची पीठ टाकते त्याच्यात. आणि आता नेहाला सुद्धा बोट द्यायला लागतील, कारण का ती सोबत आलेली पीठ टाकते एवढी, म्हणजे नेहाला पण बोट देणार. तर उडवूया आपण बाटल पुन्हा एकदा. आलेला आहे हा बघा बोईट, हा बघा बोईट आलेला आहे मित्रांनो. संपता पीठ संपता संपता सुद्धा आता बोट लागायला लागली मित्रांनो. बघा बघते उकडे बाटली दाखवायची आणि बोईट आहे असा आलेला आहे बोईट. तुला हजार
आता मी टाकेन नाही सांगतो नाही. नावाचे पप्पा रविवारी आणि शनिवारी आहेत. तू कसला गेला होय.
काय मला वाटतं. अरे हा बघा मोठी साईज, हा बघा मित्रांनो मोठी, मित्रांनो सर्वात मोठी साईज आहे ही आजची.
पाणी उडवलं नाही.
हा बघा मित्रांनो मोठी साईज आहे आजची ही. आई पकडा पकडा पकडा. बघा मित्रांनो आता गेला असता मी उडवला, बघा पाण्यात पडला असता मित्रांनो. हा बघा मोठी साईज आहे आजची ही. तिथं डोकूल पकडावा लागतो तर जातो तो.
गेला किती?
ते तेवीस झाले असते
हा
नुसते, तेवीस झाले ना फक्त. एकशे तेवीस कोण बोलला?
एकशे तेवीस नाही तेवीस.
तेवीस.
एकशे तेवीस कोणचे होते जे कोणतेच नाही होणार. रोडवाला दादा आलेला तिथं पुलाच्या इथं कसले लागत होते. हा मित्रांनो आलेला बोईटच बोईट
बोईटच बोईट आहेत मित्रांनो आज बोईटच. आला आहे आलेले आलेले आहे आलेला आहे आलेला आहे आलेला आहे आलेला आहे.
एकदा आलेला आहे तो, पण त्याची छोटी उंची आहे नाही मोठी आहे.
हा बघा बोईट.
मोठा साईज.
आम्ही यामुळे नशीब आहे तेच. पण तो पण आलेला आहे मोठा.
आहे.
नाही तो छोटा आला, मोठा आलाय, मोठा आलाय.
हा बघा बोईट,
पाणी उडवतोय तो.
मोठा आलेला आहे.
बोईट बघा किती आलीत आपल्याला.
हे बघ, मला पाऊस चिंबलाय लागला.
आमच्या अंगावर का नाही चिंबलाच बघ. माझ्या अंगावर थिंबालतो हा बघ, थिंबालला हा बघ.
मला पण चिंबलतोय चिंबलतोय.
आहे, आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे बोईट आलेला आहे.
मित्रांनो आता पटापट भेटत आहे.
हे बघा बोईट, आमचे चौघांचे चार भाग पडणार आहेत. वाटणी होणार आहे आमची आणि वाटणीला आम्हाला भरपूरच मिळाले.
चालीस
मैदा संपलेला आहे, आता राहिलेला आपला गव्हाचा पीठ, आपण तो वापरून बोईट पकडणार आहोत आता, कारण का मैदा थोडाच होता. पण गव्हाच्या पिठाला सुद्धा आज बोईट येणार मला वाटतं वाटते, कारण का आपण मगाशी टाकले तर आली होती दोन. तर आता बघूया पुन्हा येतात काय.
पाऊस पण आलेला आहे मित्रांनो.
पाऊस पण आलेला आहे मित्रांनो, तर पावसात आता आपल्याला का बोईट मिळतील काय ते बघूया, कारण पावसात बोईट मिळत नाही.
तरी पण लागतात.
एक दोन तरी मिळणारच मित्रांनो.
छोटा आलेला आहे, छोटा
बोईट आलेला आहे.
छोटा बाबा सटकून गेलेला ना बा.
हा बघा बोईट मित्रांनो, आज बोईटच बोईट आहेत आपल्याला, बोईटच बोईट आहेत आपल्या.
मोठा आहे तो पण. एवढी अमोलदाच्या पेक्षा ती
बघा आज गाणी सुद्धा येतात आम्हाला, आनंदाची गोष्ट, गाणी सुद्धा बोलतो कारण बोईट भरपूर मिळालेली आहे.
<laughs>
आता मस्तपैकी फ्राय, ही फ्राय करणार आहे आणि ही रस्सा बनवणार आहे.
आज मस्तपैकी खुशी का मौका हो गया है.
आणि ती बघा ती नव्या नव्याला आम्ही काय बोट देणार नाही, कारण ती मीच सर्व बोट घेणार आहे.
असलम कोण असलम
बंद केली
घ्यावा तो बोट घे, तो काढ.
मित्रांनो पाऊस जोरातच आलेला आहे.
असलमी नामदार.
बाबा काढू काय मोबाईल काढू? पाऊस जाम आलाय.
काढ काढ ना काढ.
पावसाचं पण त्याला काय नाही होणार मोबाईलला.
काय राहणार पप्पूदाचा फोन काल पाण्याने भिजवला तिथं लग्नाच्या इथं, काहीच नाही झाला.
वॉटरप्रूफ आहे आपला मोबाईल, वॉटरप्रूफ आहे बाबा आपला मोबाईल,
कॅमेरा पण भिजवला, सगळा भिजवला, एकूण कवर पण काढली त्यांनी.
वॉटरप्रूफ आहे मोबाईल.
आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे, बोट आलेला आहे.
चला मित्रांनो आलेला आहे,
मोठा आलेला आहे पण मोठा आलेला आहे,
बोईट आलेला आहे, पाऊस आलेला आहे सुद्धा तरी बोईट आलेला आहे.
तरी पण लागत राहू दे,
हा बघा, हा बघा असं पाणी
मोठा आलेला आहे पण
मोठा
उडवतो.
तरी पण लागत राहू दे मित्रांनो.
फडफडतो जाम.
हा बघा, हे बघा पोरी किती हुशार आहेत, लागत राहू दे बोलतात, लागत पटापट पटापट.
पटापट रात्र झाली तरी चालेल, पण लागायला पाहिजे.
बघा मुली घाबरत नाही, रात्र झाली तरी चालेल बोलतात त्या. हे आम्ही तिघं पण दिसतो ना नव्या. हा नाही का, मला दाखवतो डोकली, या बोलताना पण यायला पाहिजे.
हो नो
चमचा घेतला काय झालं?
आणि सगळं पीठ संपवून टाकला. टाकली? हां चालू कर. बघूया मित्रांनो काय आलाय. अरे अरे मित्रांनो काहीच नाही आलेलं आहे ह्याच्यात, सिल्वर गेले. आता ही मित्रांनो आपली शेवटची बाटली आपण उडवणार आहोत.
ती पण लांब
शेवटचा लागायला पाहिजे देवा.
बघा आता बघूया ह्याच्यात शेवटच्या बाटलीत काय येते तो.
हे कुठे इथं ठेवून देऊ काका? हो
तर चला मित्रांनो हे बघा आता आपले पीठ सुद्धा संपलेलं आहे. मित्रांनो हे बघा ह्याच्यात काहीच नाही आलेलं आहे. आज शेवट आपण बोतल टाकली होती. तर चला आता आपण निघूया. तर आपण दगड टाकू.
न्या न्या रे दिख
आता आपण बाटली झुलून घ्यायची. हे बघा ज तंबू सर्व झुलूया. तर मित्रांनो जर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बोयटं बघायला विसरू नका मित्रांनो. शेवटला आता शेवटला आपण घरी जाणार आहोत आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला बोयटं किती मिळतात ती तुम्हाला दाखवतो. आता बोयटं किती मिळेल ते मला माहिती नाही, दोघींना माहिती नाही. रिद्धी किती बोयटं मिळेल सांगा.
तीस किंवा चाळीस. तीस किंवा चाळीस.
बघा तीस किंवा चाळीस बोयटं त्यांनी अंदाजे मोजलेले आहेत. आणि आम्ही आता तीन वाटण्या करणार आहोत, ते तुम्हाला दाखवू घरी गेल्यानंतर. आणि आम्ही आता बोयटं किती मिळाली ते सुद्धा दाखवू. तर बाटली जुलून घ्या. चला जास्त वेळ घेत नाही तुमचा, जाऊया. पाऊस सुद्धा आलेला आहे, तर चला जाऊया घरी आपण. हाय मित्रांनो, आज आपल्याला मिळालेली बोट तुम्हाला दाखवतो. ही बघा बाटलीच्या साहाय्याने आपण बोट पकडलेली आहे. ही बघा मित्रांनो आजची बोट बघा, आज मिळालेली बोट आपल्याला. हा बघा हा सर्वात मोठा साईज आहे. बघा ही मोठी साईजची बोट आहे. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आणि आजची बोट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आपण नक्की मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि अशीच बोट पकडून दाखवू तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला आता इथे व्हिडिओ संपवू, नेक्स्ट व्हिडिओत मिळू. बाय.